नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन संकेतस्थळ सुरू झालं आहे आणि आता नवीन फॉर्म भरण्यासाठी या संकेत संकेतस्थळाविषयी आपण संपूर्ण माहिती अशी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन संकेतस्थळ, तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. राज्य शासनाने सुरू केलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची नारी शक्ती दूत ॲपवर सुविधा दिली आहे. मात्र या ॲपवर तांत्रिक समस्या निर्माण होत असल्याने शासनाने अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot government in संकेतस्थळ गुरुवारपासून सुरू केले आहे. या संकेतस्थळावर आपल्याला गाव, वार्ड, तालुका निवडता येणे शक्य होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी यापूर्वी नारी शक्तिदूत पवरून अर्ज केले असतील त्यांनी पुन्हा या संकेतस्थळावर अर्ज करू नये. अद्यापही अर्ज सादर न केलेल्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करावेत, असे आवाहन जिल्हा महिला बाल विकास अधिकारी मोनिका रंधवे यांनी दिला. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही काय पाहू शकता की यामध्ये गाव, वार्ड, तालुका निवडता येणे शक्य होणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी इथं पाहू शकता की यापूर्वी ज्या नारी शक्तिदूतवरून ॲपवरून अर्ज केले असतील त्यांनी पुन्हा या संकेतस्थळावर अर्ज करू नये. म्हणजेच जे काय नारीदूतचं जे ॲप होतं त्याच्यावरती काही अगो याच्या अगोदर अर्ज केले असतील तर पुन्हा याच्यावरती अर्ज करू नये. तर अशी ही एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. आणि नवीन सं लाडकी बहीण योजनेसाठी आता हे नवीन संकेतस्थळही सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.